Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. उत्तर दिल्लीच्या तिमारपूर भागात झालेल्या रामकेश या खळबळजनक हत्येप्रकरणी दिल्लीत पोलिसांनी तीन जणांना अटक केलाय. त्यापैकी बीएससी फॉरेन्सिक सायन्सची विद्यार्थिनी एकवीस वर्षीय अमृता चौहान आहे. युपीएससी परीक्षेची तयारी करणाऱ्या तिच्या ओळखीच्या बत्तीस वर्षीय रामकेश मीनाची हत्या करण्याचा कट अमृताने रचला होता. अमृताने त्याचा गळा दाबला आणि नंतर रामकेश मीनाला जाळून टाकलं. सहा ऑक्टोबरच्या रात्री तिमारपूर मधील एका इमारतीच्या चौथ्या मजल्यावर आग लागल्याची माहिती मिळाली. अग्निशामक दलाचे जवान पोहोचले तेव्हा त्यांना राखेच्या ढिगाऱ्यात एक जळालेला मृतदेह आढळला. सुरुवातीला सर्वांना वाटलं की हा अपघात आहे, परंतु फॉरेन्सिक तपासणीत वेगळाच प्रकार उघड झालाय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन मुखवटा घातलेला पुरुष आणि नंतर एक तरुण आणि एक महिला इमारतीतून बाहेर पडताना दिसले. त्यामुळे पोलिसांचा संशय आणखीन वाढला. शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी ही लढाई प्रत्यक्ष मैदानात उतरून लढण्याचा निर्धार केला. त्याच मुद्द्याला घेऊन बच्चू कडू यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या महाएल्गार ट्रॅक्टर मोर्चाला हजारो शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळाला असून आज हा मोर्चा नागपूरच्या दिशेने निघालाय. तर दुसरीकडे सरकारने बोलवलेल्या बैठकीत बच्चू कडू जाणार नसल्याची माहिती समोर आली आहे. बच्चू कडू यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. सरकारने याआधीही बैठका घेतल्या, पण त्यातून काही निष्पन्न झालेलं नाही. मुख्यमंत्री यांना जर शेतकऱ्यांची काळजी असेल तर त्यांनी चर्चा करून प्रतिनिधी पाठवावे. मी आंदोलन सोडून जाऊ शकत नाही. मी जर गेलो तर इकडे गोंधळ उडेल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि त्याचं खापर माझ्यावर फोडलं जाईल. त्यामुळे सरकारने मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा मी नागपूर सोडणार नाही, असा निर्धार बच्चू कडू यांनी केला. बंगालच्या उपसागरामध्ये अतितीव्र कमी दाब क्षेत्राचे रविवारी रात्री चक्रीवादळामध्ये रूपांतर झालं. या चक्रीवादळाचे मोन्था असे नाव देण्यात आले असून त्याच्या प्रभावाने विदर्भात आजपासून पुढचे दिवस अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर या दिवशी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अरबी समुद्रातील तीव्र दाबाच्या क्षेत्रामुळे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे तीन दिवस कोकण किनारपट्टीसह पालघर आणि मुंबईत वातावरण ढगाळ असण्याची शक्यता आहे.
पाच नोव्हेंबर नंतर हळूहळू थंडी वाढायला सुरुवात होईल असा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवला. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुषमा अंधारे आणि जयश्री आगवणे यांच्या विरोधात पन्नास कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलाय. सुषमा अंधारे यांनी अठ्ठेचाळीस तासांमध्ये माफी मागावी अशी नोटीस निंबाळकरांनी त्यांना पाठवली आहे. निंबाळकरांवर केलेल्या आरोपांच्या प्रकरणी हा दावा करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान केलेल्या कथित वक्तव्यामुळे आपली बदनामी झाल्याचं निंबाळकर यांनी म्हटलंय. या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपाची एक नवीन फेरी सुरू होण्याची शक्यता आहे. निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, तर सुषमा अंधारे शिवसेना गटाच्या नेत्या आहेत. उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त झाले आहेत, त्यांना नैराश्याने घेरलंय. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर दिवसेंदिवस त्यांचे मानसिक संतुलन ढासळत आहे. त्याच मानसिक अवस्थेत आज उद्धव ठाकरे यांनी पुन्हा गरळ ओकली आहे असं म्हणत भाजपने उद्धव ठाकरेंच्या निर्धार मेळाव्यातील भाषणांवरून त्यांच्यावर पलटवार केला. भाजप नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंनी अमित शाह यांच्यावर केलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. दरम्यान उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणातून अमित शहांवर टीका करताना एनाकोंडा असं म्हटलं होतं. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे शहरातील कोथरूड येथे असलेल्या जैन बोर्डिंग ट्रस्ट सोबत झालेल्या जागेचा व्यवहार अखेर गोखले बिल्डर्स कडून रद्द करण्यात आलाय. विशाल गोखले यांनी जागेचा व्यवहार रद्द करण्याचा निर्णय ईमेलवरून जैन ट्रस्टला कळवला होता. गोखलेंनी जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या चेअरमन आणि ट्रस्टी यांना व्यवहार रद्द झाल्याचा ईमेल केला. त्यानंतर आता विजय गोखले यांनी माध्यमांसाठीही अधिकृतपणे आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जैन धर्मीयांच्या असलेल्या भावनांचा आदर करून आम्ही या प्रकल्पातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती गोखले डेव्हलपर्सच्या वतीने विशाल गोखले यांनी अधिकृतपणे दिली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात आज शिवसेना पक्षाचा निर्धार मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात खासदार संजय राऊत यांनी आपल्या स्टाईलने भाषण करत भाजपा आणि सरकारवर निशाणा साधलाय. तर आमदार आदित्य ठाकरे यांनी निवडणूक यादीतील घोळ पुराव्यासह दाखवून देत निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केलाय. मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर हल्लाबोल केला. भाषणाच्या सुरुवातीलाच आपण दसऱ्याच्या दिवशी भेटलो होतो, भर पावसात आपल्या परंपरेनुसार साजेल असा दसरा मेळावा घेतल्याचं त्यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नागपूर येथील कार्यालयात झालेल्या लावणी सादरीकरणामुळे वाद निर्माण झालाय. या कार्यक्रमाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून त्यात एका महिला कार्यकर्तीला लावणी सादर करताना पाहायला मिळाला आहे. अजित पवार यांनी दोन महिन्यांपूर्वी नागपुरातील या पक्ष कार्यालयाचे उद्घाटन केलं होतं. अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या नागपूर शहराध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी दिवाळी मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमादरम्यान पक्षाच्या एका महिला कार्यकर्तीने दोन गाण्यांवर लावणी सादर केली. कार्यक्रमाच्या वेळी पक्षाचे जिल्हा स्तरावरील प्रमुख नेते आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे पक्ष कार्यालयात अशा प्रकारचे नृत्य सादर करणे कितपत योग्य असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आता या प्रकरणावर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. वरळीच्या N C C I dome येथे उद्धव सेनेने आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्धार मेळावा आयोजित केला होता. उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा मुंबईत येऊन गेले, त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी मुंबई पालिकेची निवडणूक आम्हीच जिंकणार, निवडणुकीनंतर मुंबई भगवी करून दाखविल्याशिवाय राहणार नाही असं म्हटलंय. भाजपाने आता उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. मुंबई येथे भारतीय सागरी सप्ताह दोन हजार पंचवीस मध्ये गोव्याच्या शाश्वत सागरी रोडमॅपचे अनावरण केले. राज्यातील जलमार्गासाठी दोनशे कोटी रुपये तसेच मुरगाव बंदरात एल एन जी सुविधेसाठी तीन हजार पाचशे कोटी रुपये, दोन मेगावॉटचा सौर प्रकल्प, गोवा मेरीटाईम बोर्डाचा समावेश आहे. गोवा सरकारच्या कॅप्टन ऑफ पोर्ट्स विभागाने गोव्यासाठीच्या विशेष सत्रात मजबूत छाप पाडली आहे. Blue meets green, Goa's model for sustainable maritime development ही संकल्पना असलेल्या या सत्रात सागरी क्षेत्रातील नवोपक्रम, शाश्वतता आणि भागीदारी यावर चर्चा झाली. राज्यातील बंदर कप्तान मंत्री दिगंबर कामत, अंतर्गत जलवाहतूक मंत्री सुभाष फळदेसाई यावेळी उपस्थित होते. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.